BS4 news channel. हे न्यूज चॅनल घेऊन येतं नेहमी राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि इतरही बातम्या ज्या नेहमी प्रयत्न करतात न्यायपूर्ण देण्याचा. आज धामणा शिरपूर भुयारी शिवारामध्ये जे महाकाली मंदिर या ठिकाणी, पुरातन मंदिर या ठिकाणी स्थापित आहे, या ठिकाणी नवरात्रीचा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे आणि या 9 दिवस चालणाऱ्या उत्सवामध्ये भाविक भक्तांची मांदियाळी असते आणि खूप सारे लोक या ठिकाणी येतात. आपण जाणून घेऊया या ठिकाणी ते काही समितीचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं की याविषयी.
आणि ही परंपरा तेव्हापासून सुरू आहे.
दररोज गरबा वगैरे होत असतात.
आपलं नाव काय?
लिंकर विश्वनाथ वायकर.
अच्छा, आपण या ट्रस्टीमध्ये कोण आहे?
नाही, ट्रस्टीमध्ये तर नाही आहे.
सेवा म्हणून.
समितीमध्ये याच्यामध्ये आहे.
या समितीमध्ये बरेच सारे लोक आहे आजूबाजूच्या परिसरातले. आणि इथले कुठला उत्सव चालतो नेहमीच म्हणजे या वर्षभरामध्ये?
जास्त उत्सव नवरात्रामध्ये साजरा केला जातो, त्यामध्येच आम्ही जास्त इंटरेस्ट घेतो.
चैत्रात पण असते.
आणि चैत्र नवरात्रामध्ये बी काम करतो.
ताई, तुम्ही याविषयी काय सांगाल इथल्या कार्यक्रमाच्या विषयी किंवा या नवरात्री दरम्यान कुठले कुठले कार्यक्रम राबवले जातात?
अरे या काय
नाव सांग फक्त, नाव तर सांगशील पाहिजे त्याकडं.
गरबा होतो. गरबाच्या मुली, स्त्री आपला आनंद घेतात आणि नवरात्रीचा खूप उत्साह वाढतो.
त्याचं नाव, तो नाव तो सांगा का?
गरबा आणि उत्सव होतात, पण याच्या व्यतिरिक्त ताई, आपलं नाव?
तुलेच सांगा लागेल ना तुम्ही.
भजन वगैरे, भजन वगैरे सांगा.
अच्छा, या ठिकाणी गरबा उत्सव होतो आणि सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम नित्याने होतात, पण इथे काही शैक्षणिक कार्यक्रम काही राबवले जातात का विद्यार्थ्यांसाठी?
विद्यार्थ्यांसाठी त्यांचा लहान आहे तो शाळा मी शाळेमध्ये नववीत आहे. ते येते तो मला वाटते 7-8 झाले, नाव नाही येत आहे, पण शाळेचे विद्यार्थी येतो आणि हे पर्यटन स्थळ पण आहे ना, त्याच्यामुळे विद्यार्थी चांगला याचा आस्वाद घेतो आणि आनंद पण घेतो. आणि जागा पण एवढी रमणीय आहे, खूप मस्त आहे आणि जंगल एरिया आहे, तर मुलांना खूप मस्त वाटते येण्यासाठी. आणि माझ्या लग्नाला तर 22 वर्ष झाले, हे दिवसेंदिवस वाढतीवरच आहे. आणि इथे ही मूर्ती स्वयंभू आहे, प्रत्येकाला साक्षात दर्शन पण देत आहे आणि खूप जणांना काही चमत्कार पण घडले याच्याविषयी. नवरात्रात पण हे चांगलं साजरं होते आणि चैत्र नवरात्रात पण हा 9 दिवस चांगल्या पद्धतीने साजरं होते.
बिलकुल, हे जागृत मंदिर आहे असं आपलं म्हणणं आहे आणि विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. आपण ज्येष्ठाकडे जाऊया. सर, आपलं नाव?
आपण या ट्रस्टीमध्ये कोणी पदाधिकारी?
सदस्य.
इथल्या कार्यक्रमाविषयी काय जानकारी द्याल तुम्ही?
इथला जो कार्यक्रम आहे, दरवर्षी नवरात्र आणि चैत्र नवरात्र दोन उत्सव या ठिकाणी साजरे केले जातात. प्रथम जो पहिला दिवस असते त्या दिवशी घटस्थापना केली जाते. यावर्षी 3 तारखेला 3:10ला घटस्थापना झाली आणि 11:10ला घटाचं विसर्जन होईल. जवळपास या ठिकाणी 300च्या जवळपास घट आहे आणि रोज सकाळी 5:30 वाजता आरती होते, संध्याकाळी 6:30ला आरती होते आणि जवळपास हजारोच्या संख्येने आरतीला लोक उपस्थित राहतात. आणि आज सकाळपासून 6 वाजतापासून कंटिन्यू गर्दी आहे.
बरं, या ठिकाणी जे भाविक भक्त येतात तर तुम्ही सांगता की 300 घट या ठिकाणी आहेत, तर हे कुठल्या परिसरातले आहेत?
इथे जे घट आहेत ते आजूबाजूचा परिसर आहेच आहे, त्यापेक्षा नागपूर आणि बाहेरच्या ठिकाणाहून भरपूर ठिकाणाहून घट आहेत. वर्धेचे घट आहेत, काही काही कोराडी साईडचे घट आहे इथे आहे, वाडीचे घट आहे, नागपूरचे आहे, बऱ्याच ठिकाणाहून दूर दूर ठिकाणचे घट आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी बरीच मंडळी आहे की जे आपलं या मंदिराविषयी सांगतात आणि इथल्या देवीच्या विषयी एक जागृत एक देवस्थान आहे. या ठिकाणी वयोवृद्ध व्यक्ती आहे, आपण जाणून घ्या त्याच्याकडून. सर, आपलं नाव काय?
WA Kapse, रिटायर्ड शिक्षक.
अच्छा, अच्छा, रिटायर शिक्षक आहे. बिलकुल. हे कधीपासून तुम्ही येता इथे?
मी इथे 1964 पासून.
तुमच्या कार्यकाळामध्ये इथे काय फरक जाणवला तुम्हाला?
तर भरपूर झाला. सुरुवातीला इथे जेव्हा होतो तेव्हा छोटंसं मंदिर होतं, त्याच्यानंतर हे एवढं मोठं झालं. त्याच्यामध्ये माझाही भरपूर भाग आहे. असं करा तसं करा, मी प्रत्येकाला सांगत होतो आणि मी सुद्धा इथे येऊन पावती बिवती फाडत होतो.
बिलकुल बिलकुल, सर्वांनीच इथे सहकार्य केलं आणि वयोवृद्ध म्हणजे WF Kapse sir या ठिकाणी उपस्थित झाले. या ठिकाणी युवा वर्ग पण सुद्धा आपण जाणून घेऊया, युवक जे या ठिकाणी कार्य करतात. तर या ठिकाणी युवक सर, आपलं नाव काय?
तुषार सरोदे.
या मंदिराविषयी काही विषय माहिती?
मंदिराविषयी म्हणजे पुष्कळ माहिती आहे आणि हे पुरातन मंदिर आहे आणि भरपूर जुनं मंदिर आहे. अजून काही याची माहिती काही खूप जुनं मंदिर आहे आणि इथं महाप्रसाद पण होते आणि खूप दुरून भक्त येतात.
तेव्हा या ठिकाणी आपलं नाव काय?
धनंजय.
आपण कुठे राहतो?
धाम.
या मंदिराविषयी काही अधिक जानकारी?
माझ्या यांनी म्हणजे माझ्या माहितीनुसार मी असं सांगतो की हे पुरातन खूप मंदिर आहे. इथे पूर्ण पुरातन जेव्हा देवी होती तेव्हापासून लोक भाविक भक्त हे येतात आणि पूजा करतात, अर्चना करतात आणि त्यांना प्रसन्न झालेली देवी आहे. देवी म्हणजे माया आहे आणि सगळेजण ते भाविक इथे श्रद्धेने येतात आणि श्रद्धेने पूजा करतात.
बिलकुल, या ठिकाणी श्रद्धापूर्वक पूजा करतात. ओके, 5 मिनिट झाले. तेव्हा या ठिकाणी एक आपण उपक्रमाच्या दरम्यान सुद्धा मला ऐकायला आलं की या ठिकाणी गाई वगैरे पण चालकानंतर गोदान गोशाला, या ठिकाणी गोशालाविषयी काय माहिती आहे का?
गौशाला या इथे गाई सोडल्या होत्या लोकांनी आणि थोडेसे त्या ढोराची सोय होती नाही, त्यासाठी थोडंसं आम्ही अरेंजमेंट केला आणि 10 ते 12 गाई होत्या पहिले, माणूस नसल्यामुळे थोडंसं कमी झालं.
हा व्यवसाय सुरू आहे, दुधाचा व्यवसाय सुरू आहे, पण या ठिकाणी आजूबाजूला काही समस्या, रोडच्या समस्या वगैरे या संदर्भात तुम्ही काय सांगा? येताना बराच रोड खराब.
हो, येताना थोडंसं आता थोडं ते पहिलेपासून थोडंसं गैरसोय झाली त्या रोडची आणि आम्ही इंटिमेशन बी दिली तरी ते लोकांनी काही ऐकलं नाही. शेवटी आम्ही मंदिरातर्फे 4-5 गाड्या गाडी लावून त्यांनी रोड दुरुस्ती केला.
बिलकुल, या ठिकाणी नेहमीच हे कार्यक्रम होत होत असतात आणि दिवसेंदिवस लोकांची संख्या वाढतं, भाविक भक्तांची संख्या वाढतं. पण इथून अमरावती ते नागपूर रोडला आपण टच होतो, ज्यावेळेस ते अर्ध 1.5 किलोमीटर या येताना या रोडची अशी अवदशा झाली आहे. वारंवार या ठिकाणी या ट्रस्टी तर्फे आणि गावकऱ्यातर्फे सुद्धा सांगितले जाते. तेव्हा हे प्रेक्षणीय असं स्थळ आणि या ठिकाणचे महिमा पाहता नाविन्यपूर्ण असं स्थळाला आज धामणा शिरपूर.